Adu घेतला निर्णय, मोठ्या बाई झाल्या नाराज, कोण असणार गादीचा खरा वारसदार? indrayani मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये कीर्तन स्पर्धा संपवून सगळ्यांनी indrayaniला या कीर्तन स्पर्धाची मानकरी घोषित केले आहे. तर यासोबतच आता खरा वारसदार म्हणून आदूची निवड होणार आहे, तर त्याचा सोहळा देखील पार पडणार आहे. पण या सोहळ्यात आदूने मात्र एक निर्णय घेतला आहे आणि मोठ्या बाई या निर्णयाच्या विरुद्ध आहे. तो निर्णय म्हणजे आदूने गादीचा वारसदार म्हणून इंदूची निवड केली आहे, पण मोठ्या बाईंना मात्र हे मान्य नाहीये. तर मुलाच्या प्रेमापोटी मोठ्या बाई आदूचा हा निर्णय मान्य करतील का? इंदूला सुनेसोबतच वारसदाराचा दर्जा देतील का? हे बघण्यासाठी indrayani मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.